गोरेगाव येथे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त राबवण्यात आले अनुगामी लोकराज्य महाअभियान. सेनगाव तालुक्यातील गोरेगाव या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त एक ऑगस्टपर्यंत राबवण्यात येणाऱ्या समरसता पंधरवडा अनुषंगाने आज दिनांक सत्तावीस जुलै रोजी दुपारी एक वाजता अनुगामी लोकराज्य महाअभियान राबवण्यात आले. या महाअभियानाच्या अनुषंगाने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून, क्रांतीवीर लहुजी साळवे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करून परमेश्वर इंगोले यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला प्राध्यापक गजानन बांगर यांनी नागरिकांना अभियानाच्या अनुषंगाने मार्गदर्शन केले असून यावेळी प्रमुख उपस्थिती राष्ट्रवादी शरद पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश युवक सरचिटणीस परमेश्वर इंगोले यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते अंकुश खिल्लारे, मधुकरराव सुतार व नागरिक तसेच युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News टीव्ही चॅनलसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.